नमस्कार, मी Sneha तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण हे Magic Balls बनवणार आहेत. बनवायला सोपे पण चवीला खूप छान लागतात. चला तर मग लगेचच recipe ला सुरुवात करू. सर्वात आधी कढईमध्ये दीड वाटी पाणी घ्यायचं आहे. पाणी गरम झालं की त्यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स टाकायचे आहेत आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली की त्यानंतर त्यामध्ये एक वाटी रवा टाकायचा आहे. आता इथे मी जाड रवा वापरलेला आहे, तुम्ही बारीक किंवा जाड कोणताही वापरू शकता. आता हा रवा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. यात गुठळी वगैरे होऊ द्यायची नाही, व्यवस्थित असं परतवत राहायचं आहे. तर पाच ते सात मिनिटे ना हा रवा छान असा परतून घ्यायचा आहे. आता रवा कोमट झाला की त्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. रवा कोमट झालाय मस्त. आता त्याला छान असं मऊ करून घ्यायचं आहे, मस्त मळून घ्यायचं आहे. अगदी सहज हा रवा मळला जातो. बघा मस्त असा मऊ हा रवा झालेला आहे. आता याचे ना बॉल्स करून घ्यायचे आहेत, मस्त असे छोटे छोटे बॉल्स करून घेऊ. छान असे छोटे छोटे बॉल्स याचे करून घ्यायचे आहेत. बघा सगळे सेम करून घ्यायचे आहेत. आता बघा हे असे सर्व बॉल्स बनवून घेतले ना की आता हे आपल्याला वाफवून घ्यायचे. तर यात काही छोटे मोठे असे हे बॉल्स दिसत असेल तर माझा लहान भाऊ आहे, त्यालाही मध्ये मध्ये करायचं होतं, हे बॉल्स बनवायचे होते, ते त्याने बनवलेत. बघा आता स्टीमर घ्यायचं आहे, त्याच्यावर ही प्लेट ठेवायची, त्याला तेल लावायचं आहे आणि जे बॉल्स आपण बनवून घेतलेले होते ते यावर ठेवून द्यायचे आहेत.
सर्व बॉल्स ठेवले की झाकण ठेवून पाच ते सात मिनिट हे बॉल्सना वाफवून घ्यायचे आहेत. खूप जास्त वेळ पण ते वाफवून द्यायचे नाही आहेत, अगदी सात मिनिट ते वाफवून घ्यायचे आहेत. बघा, सात मिनिटानंतर ना बॉल्स मस्त असे वाफलेले आहेत. आता हे काढून घ्यायचे आहेत. याला आपण फ्राय करणार आहोत. कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल अगदी थोडंच टाका. त्यानंतर जिरे टाकायचे आहे. जिरं छान तडतडलं की गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची आहे. गॅस याच्यासाठी बंद करायचा आहे की आपण तिखट टाकणार आहोत, तिखट जळायला नको म्हणून गॅस बंद करून घ्यायचा आहे. थोडंसं तिखट टाकायचं आहे आणि याच्यामध्ये ना आता दीड चमचा मॅगी मसाला टाकायचा आहे. मॅगी मसाल्यामुळे याला टेस्ट खूप छान येते. आता दीड चमचा मॅगी मसाला टाकला की हे बॉल्ससुद्धा याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. आता हे छान असे परतून घ्यायचे आहे. गॅस चालू करायचा आहे आणि मग हे परतून घ्यायचे आहेत. मस्त पाच ते सात मिनिट हे बॉल्स परतून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि मस्त असे हे फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी सोपे आहेत, मुलांना खूप आवडतात. छोट्या भुकेसाठी असो, टिफिनसाठी असो, हे बॉल्स ना मस्त लागतात. तर नक्की ट्राय करून बघा. याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची मस्त भरपूर अशी. आणि आता हे आपले बॉल्स तयार आहेत. तर कशी वाटली recipe नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.